ठाण्यातील वर्दळीचं ठिकाण असलेल्या टेंभी नाका परिसरात दोन जणांवर तलवारीने सपासप वार करण्यात आल्याची थरारक घटना समोर आली आहे. सोमवारी रात्री झालेल्या या घटनेचा CCTV video आता समोर आला आहे. सोहेल असं हल्ल्यानंतर फरार झालेल्या आरोपीचं नाव असून माजी नगरसेवक सुधीर कोकाटे यांच्या मुलाने त्याला मारहाण केली होती, असा आरोप त्याच्या कुटुंबियांनी केला आहे. शिवसेनेचे नेते सुधीर कोकाटे टेंभी नाक्यावर जिथे बसतात तिथे आरोपीने बहीण आफरीनसोबत येत तलवारीने वार करायला सुरुवात केली. त्यावेळी तिथे असणाऱ्या लोकांनी आरडाओरड केली. खुर्च्या फेकल्यानंतर घाबरलेल्या आरोपीने घटनास्थळावरून पळ काढला.
काय झालं, एक तो सोहेल नावाचा मुलगा आहे, त्याला गायकर कुटुंबाच्या त्या दोघा भावांनी त्याला मारलं होतं. तर त्या खुन्नसवरती मुलगी आली होती इथे. तिला वाटलं का, आणि तिने काय केलं, काही लोकांनी माझ्या मुलाचं नाव रोवण्यात आलं त्यात. ते तिला वाटलं का मी तिला मदत त्या गुन्हेगारांना मदत करतो. कोणता कोणता वडील मुलाला सांगेल का जाऊन मारामारी कर म्हणून?
त्या हिशोबाने ती आली आणि तिने तो हल्ला केलेला आहे माझ्या आणि त्या मुलावर 19 गुन्हे आहे, तो तडीपार आहे. त्यांनी त्या गायकरच्या त्या कुटुंबाच्या पोराला आधी मारलं होतं आधी, आणि त्या त्या कुटुंबाच्या गायकरने त्यांना मारलं. त्यांचे ते मित्र होते पहिले. आमचा काही संबंध नाही. त्या मुलीचा आहे ना, ती आली होती माझ्याकडे, तिला लहानापासून मी ओळखतो, तिचे वडील माझे मित्र होते. त्या मुलीचं लग्न पण मी करून दिलेलं आहे. ऐन गणपतीच्या दिवशी लग्न करून दिले तिचं मी.
काय एकंदरीत बॅकग्राऊंड काय, नक्की काय कारण काय असणार आहे हल्ल्याचं?
त्यांच्या हल्ल्यात त्यांचे आपसमध्ये मैत्रीमध्ये काय झालं तर मला काय माहिती नाही, आपल्याला काय माहिती नाही, आपण त्यांच्या संदर्भात पडत सुद्धा नाही आहे. आणि आज कमीत कमी तो अफजल माझा मित्र होता, तो मेल्यापासून मी त्या तिकडे जातसुद्धा नाही आहे. तिथे आज 22, 22, 23 वर्ष झाली असेल, मी त्या साईडला जात पण नाही आहे.
ज्यांनी हल्ला केला तो कोण आहे व्यक्ती, त्याचं काय,
ते हल्ला केलं ती आफरीन नावाची ती अफजलची मुलगी आहे आणि त्याच्याबरोबर ते तीन ते चार लोकं कोण आणले होते, बाहेरची मुलं होती ती, ते गांजाडू होती का चरसालू होती का माहिती नाही. ते आले आणि फटाफट 20 सेकंदात निघून गेले लगेच. त्याच्या अंगावर खुर्ची फेकली संतोषनी, तर पळाला तो.
तर किती वाजताची घटना आहे आणि कधी?
ही 10:17, 10:60, 10 सव्वा 7, 19 तारीख ना रे,
कधीची कधी?
सोमवारी.
सोमवारी.
नक्कीच काय वाटतं, अशा हल्ल्यामुळे कुठेतरी संरक्षणाची गरज आहे का तुम्हाला या ठिकाणी? आता
तसं संरक्षणाची काही गरज नाही आहे, पण कसं आहे माहिती आहे का, आपण आपण राजा शत्रू आहे, आपण कोण रात्री मला कोणी 2 वाजता बोललं तरी मी जात असतो, पण हे विनाकारण काय अंगावर खेचलं गेलेलं आहे आणि असं दुश्मनी माझी कोणाची आहे पण नाही आहे.
पोलिसांनी या तपास केला का, त्या आरोपीला पकडला का?
हां, पोलिसांनी ते तपास घेत आहेत, तो मिळत नाही, ती भेटत नाही, ती कुठं फरार आहे ती.
आम्ही नव्हतो त्यावेळेला, म्हणजे त्यावेळेला आम्ही बाजूच्या ऑफिसमध्ये बसलो होतो आणि अचानक त्यांनी येऊन इथे जो सुधीर कोकाटे कुठे आहे अशी त्या आपलींनी विचारणा केली आणि तिच्याबरोबर 3-4 कोणतरी पट्टी बांधलेले गुंड प्रवृत्तीची लोकं होती आणि त्यांनी येऊन आमच्या कार्यकर्त्यांवरती हल्ला केला. म्हणजे आज आम्ही इथे सामाजिक काम करतो, आमचे नगरसेवक सुधीर कोकाटे सामाजिक काम करतात. रात्री 2 वाजता असो, 1 वाजता असो, मी असेल, तो असेल, आम्ही रात्री अपरात्री सिव्हिल हॉस्पिटल असेल, कोणाचा काही समस्या असेल तर आम्ही रात्री अपरात्री बाहेर पडत असतो. असं असताना आमच्या नगरसेवकांवरती हल्ला होतो, हे म्हणजे हा भ्याड हल्ला आहे. आणि ज्यांनी त्यांना सुधीरनी त्यांना मदत केली आहे, पूर्णपणे त्यांना त्यांच्या कुटुंबाला मदत केलेली आहे. त्या मुलाला पण आम्ही जाऊन बघून आलो की बाबा काय प्रॉब्लेम असेल तर आम्हाला सांगा, आपण काहीतरी मदत करू. तर असं असताना सुद्धा एका नशेडी ती मुलगी आहे आणि ती खुल्लेआम आता राजरोसपणे फिरत असते. अशा प्रवृत्तीच्या लोकांना पोलिसांनी वेळीच आवर घालावा. त्या दिवशी स्वतः आमचे खासदार नरेश म्हस्के सुद्धा इथे आले होते या प्रकरणानंतर की सुधीरवरती जो भ्याड हल्ला झाला त्याच्यावरती सुद्धा आमचे खासदार नरेश म्हस्के सुद्धा आले होते. आमचे शिंदे साहेबांनी पण विचारणा केली, काय झालं, काय प्रॉब्लेम आहे का, संरक्षण पाहिजे का? कारण अशा जो काम करतो रात्रंदिवस, आम्ही रात्रंदिवस लोकांची सेवा करतो, लोकांच्या समस्येसाठी धावून जातो, अशावरती जर आम्हाला जर त्यांनी बंधनं घालायचा प्रयत्न केला, काही सांगू शकत नाही, याच्यामागे दुसरे पण लोक कोण असू शकतील त्यांच्या मागे.
काय मागणी असणार एकंदरीत?
माझी मागणी एकच आहे की बाबा इथे त्यांना अटक करावी लवकरात लवकर. त्यांना अटक करून त्यांच्यावरती योग्य म्हणजे कठोर कारवाई करावी.